चोपडा तालुक्यातील रूखणखेडा या गावातील एका तरुणाने आडगाव या गावातून एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीचे आपल्या मोटरसायकलवर बसून पळवून नेत अपहरण केले आहे. ही घटना दिनांक 30 नोव्हेंबर 2023 रोजी घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दिनांक 20 march बुधवार रोजी दुपारी 1 वाजून 53 मिनिटाला तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रूखणखेडा, तालुका चोपडा येथील अजय नवल तायडे या तरुणाने आडगाव गावातील रहिवासी 16 वर्षीय अल्पवयीन मुलीचे आडगाव चिंचोली रस्त्यावरून मोटरसायकल क्रमांक MH 19 1777वर बसवून कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळून नेत तिचे अपहरण केले होते. या प्रकरणानंतर या तरुणाकडे व त्याच्या कुटुंबाकडे या अल्पवयीन मुलीचा सर्वत्र शोध घेण्यात आला. मात्र अल्पवयीन मुलीला या तरुणाने कुठेतरी लपवले असल्याचे कुटुंबाचे म्हणणे आहे. तेव्हा या अजय तायडे, राहणार रूखणखेडा, तालुका चोपडा या तरुणाविरुद्ध yawal police ठाण्यात पीडित अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3, 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.